आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. हो, मला आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, उद्धव ठाकरे यांचं सर्वात मोठं वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते, तेव्हा त्यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. उद्धव ठाकरे यांना आपला मुलगा आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं आहे असं अमित शहा म्हणाले. त्यांच्या याच टीकेला आज उद्धव ठाकरे यांनी धाराशिवमधील सभेत प्रत्युत्तर दिलं. धाराशिवमध्ये आज ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधला. हो, मला करायचे आदित्यला मुख्यमंत्री, पण त्यासाठी त्याला तुम्ही नागरिकांनी निवडून दिले पाहिजे. शहाचे क्रिकेटचे काय योगदान आहे? महाराष्ट्रातील मॅच गुजरातला नेण्यासाठी तुम्ही जय शहाला अध्यक्ष केले. आमचे सरकार का पाडले? कारण मी महाराष्ट्र लुटू देत नव्हतो. मात्र आमच्यातले मिंदे त्यांच्यासोबत पाय चाटत गेले. माझा गुजरातला विरोध नाही, पण तुम्ही गुजरात आणि भारतात भिंत उभी करत आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. निवडणुकीमध्ये धार्मिक प्रचार करायचे नाही असा नियम निवडणूक आयोगाने काढला आहे. निवडणूक आयोगाचे नाव मी धोंड्या ठेवले आहे. या धोंड्याने जो नियम काढला आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहाला लावला. भाजप लोकांना अयोध्येला घेऊन जाते. कर्नाटकमध्ये जे हनुमानचा नारा देत मोदींनी मते मागितले होते, त्यामुळे मोदींच्या मतदानाचा अधिकार पहिल्यांदा काढून टाका असे आवाहन मी धोंड्याला करतो. शिवसेनेबाबतचा निकाल त्या लबाड नार्वेकरनी दिला. तो माणूस आता भाजपकडून निवडणुकीला उभा राहणार आहे, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला.